सातबारा उतारा म्हणजे काय? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गवडे. चला तर मग कायद्याचं म्हणजे तुमच्या फायद्याचं बोलूया. सातबारा उतारा हा महाराष्ट्रातील जमीन मालकासंबंधी व कब्जाबाबत एक महत्वाचा दस्तऐवज आहे. उतार्यावरील मालकाच्या हक्काच्या विरुद्ध कोणताही दस्त नसेल तर किंवा आदेश नसेल तर सातबारा उतारा हा मालकीचा कागद म्हणून
कोणाचा हक्क आहे, त्या जमिनीवर कोणते पीक घेतले जाते, कोणत्या प्रकारची जमीन आहे, जसे की ओलिताखालील किंवा बागायत याची माहिती देते. सातबारा उतार्यावर कोणती माहिती असते? गाव, तालुका आणि जिल्हा, कोणत्या ठिकाणी जमीन आहे, गट क्रमांक, सर्वे नंबर, जमिनीचा अधिकृत क्रमांक, जमिनीचा प्रकार,
जिरायत, बागायत, पडीक वगैरे, मालकाचे नाव, कोणाच्या नावावर जमीन आहे, हक्कधारकांची माहिती, वारसदार गहाण ठेवणार इत्यादींची नोंद, पीक पद्धत, कोणते पीक घेतले जाते याची माहिती, कर्ज व जप्तीची नोंद, बँकेचे कर्ज, न्यायालयाचा आदेश असल्यास त्याची माहिती. सातबारा उतारा कसा मिळवावा? ऑनलाईन पद्धत महाराष्ट्र शासनाच्या महाभूमिलेख पोर्टल जाऊन मिळू शकतो. ऑफलाईन पद्धत तलाठी कार्यालय येथे अर्ज करून सातबारा मिळवता येतो. सातबारा उतारा कशासाठी उपयोगी आहे? जमिनीच्या मालकाची खात्री करण्यासाठी, जमीन खरेदी विक्री करताना, कर्ज घेण्यासाठी, न्यायालयीन प्रकरणामध्ये सातबारा उतारा म्हणजे जमिनीचा अधिकृत पुरावा असून तो मिळवताना अचूक माहिती भरावी लागते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.